नमस्कार मंडळी, स्वरगंगा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या नवरात्रीनिमित्त देवी दुर्गा मातेचे अत्यंत सुंदर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर का तुम्ही नवीन असाल तर स्वरगंगा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
सप्तशृंगी आई माझी पावली कोणाला, सप्तशृंगी आई माझी पावली कोणाला, बसली गडा लाग पावली भोळ्या भक्ताला, बसली गडा लाग पावली भोळ्या भक्ताला. सप्तशृंगी आई माझी पावली कोणाला, सप्तशृंगी आई माझी पावली कोणाला, बसली गडा लाग पावली भोळ्या भक्ताला, बसली गडा लाग पावली भोळ्या भक्ताला. आले भक्त गजमुनी, आले भक्त गजमुनी, तुझी कीर्ती ग पाहुनी, तुझी कीर्ती ग पाहुनी. आले भक्त गजमुनी, तुझी कीर्ती ग पाहुनी. नाद आम्हा जडला भारी तुझ्या ग भक्तीचा, नाद आम्हा जडला भारी तुझ्या ग भक्तीचा. बसली गडा लाग पावली भोळ्या भक्ताला, बसली गडा लाग पावली भोळ्या भक्ताला. सप्तशृंगी आई माझी पावली कोणाला, सप्तशृंगी आई माझी पावली कोणाला, बसली गडा लाग पावली भोळ्या भक्ताला, बसली गडा लाग पावली भोळ्या भक्ताला. हाती तलवार घेऊनी ठार दैत्याला मारुनी, हाती तलवार घेऊनी ठार दैत्याला करुनी. रूप तुझ पार्वतीच लई ग बलवान, रूप तुझ पार्वतीच लई ग बलवान. बसली गडा लाग पावली भोळ्या भक्ताला, बसली गडा लाग पावली भोळ्या भक्ताला, बसली गडा लाग पावली भोळ्या भक्ताला. सप्तशृंगी आई माझी पावली कोणाला, सप्तशृंगी आई माझी पावली कोणाला, बसली गडाला ग पावली भोळ्या भक्ताला, बसली गडाला ग पावली भोळ्या भक्ताला. अठरा भुजांची मर्दिनी खडकासन सिंहासनी, अठरा भुजांची मर्दिनी खडकासन सिंहासनी. भक्त येती खानदेशीचे माहेरावरुनी, भक्त येती खानदेशीचे माहेरावरुनी. बसली गडाला ग पावली भोळ्या भक्ताला, बसली गडाला ग पावली भोळ्या भक्ताला. सप्तशृंगी आई माझी पावली कोणाला, सप्तशृंगी आई माझी पावली कोणाला. बसली गडाला ग पावली भोळ्या भक्ताला, बसली गडाला ग पावली भोळ्या भक्ताला. तुझ सासर कोकण भक्त गाती आनंदान, तुझ सासर कोकण भक्त गाती आनंदान. कीर्ती अमर राहील आई नांदुरी गडाला, कीर्ती अमर राहील आई नांदुरी गडाला. बसली गडाला ग पावली भोळ्या भक्ताला, बसली गडाला ग पावली भोळ्या भक्ताला. सप्तशृंगी आई माझी पावली कोणाला, सप्तशृंगी आई माझी पावली कोणाला. बसली गडाला ग पावली भोळ्या भक्ताला, बसली गडाला ग पावली भोळ्या भक्ताला, बसली गडाला ग पावली भोळ्या भक्ताला.
धन्यवाद.